चला मित्रांनो, आज आपला विषय आहे माझी शाळा. परिचय. शाळा म्हणजे केवळ शिक्षणाचे केंद्र नसून विद्यार्थ्याचे दुसरे घर असते. शाळेत आपण केवळ ज्ञानच मिळवत नाही, तर आयुष्य जगण्याची कला, सामाजिक भान, शिस्त, प्रेम, सहकार्य, संयम आणि जबाबदारी यांसारख्या अनमोल गोष्टी शिकतो. माझे भाग्य असे की मला एका अत्यंत आदर्श आणि प्रेरणादायी शाळेत शिक्षण घेण्याची संधी मिळाली आहे. शाळेचे नाव आणि स्थान. माझ्या शाळेचे नाव आहे श्री समर्थ विद्यालय, रामनगर. ही शाळा आमच्या गावाच्या मध्यभागी वसलेली आहे. शाळेच्या आसपास हिरवीगार झाडं, स्वच्छ रस्ते आणि शांततेचं वातावरण आहे. शाळेचा परिसर पाहिला की एक सकारात्मक ऊर्जा मिळते. इमारत मजबूत आणि टुमदार आहे. वर्गखोल्यामध्ये भरपूर प्रकाश येतो, पंखे आहेत आणि प्रत्येक वर्गात शिक्षणासाठी आवश्यक साधने उपलब्ध आहेत. शाळेचा इतिहास आणि गौरव. श्री समर्थ विद्यालय ही शाळा गेल्या 50 वर्षांपासून ज्ञानदानाचं कार्य करत आहे. अनेक माजी विद्यार्थी आज डॉक्टर, अभियंते, शिक्षक, अधिकारी म्हणून समाजात कार्यरत आहेत. काही माजी विद्यार्थी परदेशातही आपल्या कार्यगौरवाने शाळेचं नाव उज्ज्वल करत आहे. शाळेला वेळोवेळी जिल्हा स्तरावर आणि राज्य स्तरावर विविध पुरस्कार प्राप्त झाले आहेत. शाळेचे शिक्षक आणि मुख्याध्यापक. माझ्या शाळेतील शिक्षक वर्ग हा अत्यंत प्रेमळ, शिस्तबद्ध आणि विद्यार्थ्यांच्या हितासाठी नेहमी तत्पर असतो. ते केवळ अभ्यासाचं शिक्षण देत नाहीत, तर चारित्र्य निर्माणावर भर देतात. शिक्षकांच्या बोलण्यात आदरभाव, शिक्षणात सुस्पष्टता आणि वागण्यात सौजन्य असते. आमचे मुख्याध्यापक सर श्री देशमुख सर हे अत्यंत अनुभवी, दूरदृष्टी असलेले आणि प्रगतशील विचारांचे आहेत. त्यांचं नेतृत्व आणि मार्गदर्शनामुळे शाळा सतत प्रगतीपथावर आहे. शाळेतील विविध सुविधा.
माझ्या शाळेत अनेक आधुनिक सुविधा उपलब्ध आहेत. संगणक प्रयोगशाळा आधुनिक संगणकांनी सुसज्ज आहे. आम्हाला प्रत्येक आठवड्यात संगणक शिक्षणाचा तास असतो. विज्ञान प्रयोगशाळा मध्ये विज्ञान विषयाच्या प्रयोगांमुळे आम्हाला गोष्टी प्रत्यक्ष अनुभवता येतात. ग्रंथालयात शैक्षणिक पुस्तकांसह कथाकथन, जीवनचरित्र, विज्ञानविषयक मासिके आणि प्रश्नसंच असतात. वाचनाची आवड लागण्यासाठी शाळा सातत्याने प्रेरणा देते. शाळेत एक सुंदर खेळाचे मैदान आहे, जिथे आम्ही क्रिकेट, फुटबॉल, खो खो, कबड्डी यासारखे खेळ खेळतो. खेळामुळे आरोग्य सुधारते, मन प्रसन्न राहतं आणि टीमवर्क शिकायला मिळतो. दरवर्षी आमच्या शाळेचा क्रीडा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. शाळेतील उपक्रम. माझ्या शाळेत फक्त अभ्यासापुरते शिक्षण दिले जात नाही, तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी अनेक उपक्रम राबवले जातात. वार्षिक स्नेहसंमेलन, निबंध लेखन स्पर्धा, भाषण स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, श्लोक पठण, विज्ञान प्रदर्शन, शालेय सभासद सभा यासारखे कार्यक्रम वर्षभर चालू असतात. शाळेतील साप्ताहिक प्रार्थना सभा ही एक प्रेरणादायी वेळ असते. त्यावेळी विद्यार्थ्यांनी तयार केलेले विचार, कविता, कथा, अनुभव शेअर करतात. यातून संवाद कौशल्य, आत्मविश्वास आणि नेतृत्व गुण निर्माण होतो. विद्यार्थी विकासासाठी कार्यक्रम. शाळेमध्ये विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन, आरोग्य तपासणी शिबिर, मानसिक आरोग्य मार्गदर्शन, संगणक कार्यशाळा आणि शिबिर आयोजित केली जातात. स्वच्छ भारत अभियान, वृक्षारोपण, पाणी वाचवा, विद्यार्थी संसद यामध्ये आम्ही सक्रियपणे सहभागी असतो. यामध्ये सहभागी होऊन आम्हाला सामाजिक जाणीवा आणि जबाबदारीची जाणीव होते. शाळेविषयीचा अभिमान. माझी शाळा केवळ गुण मिळविण्याचे ठिकाण नाही, तर ते व्यक्तिमत्व घडविण्याचे स्थान आहे. आमच्या शाळेतून बाहेर पडलेले विद्यार्थी समाजात आदर्श नागरिक म्हणून ओळखले जातात. ही शाळा मला माझं स्वप्न पूर्ण करण्याची दिशा देते, आत्मविश्वास देते आणि योग्य मूल्य शिकवते.
जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील निबंध कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.